हो, ती पण गेली, ती पण गेली. बघा, आज झाले बिंजोरच्या गुलाचे मार्गवे जय जलेश्वर प्रसन्न वाडेकर, मैनाबाई प्रसन्न कल्याण वाडेकर कल्याण, तसेच सोन्या रॉकी ग्रुप बलिराम धर्मास सल्पी आगारवाडी कल्याण यांचा रॉकी बिंजोरच्या गुलाचा मानकरी झाला. त्यांच्याकडे समाजाने 100चं बार अभिनंदन शेठ. निर्विका अरुण शेलार आधारवाडी कल्याण यांची रॉकी बैलाची गाडी विजय झाल्याबद्दल त्यांच्याकडे सुद्धा पुन्हा एकदा 100चं पारी अभिनंदन शेठ. खुश खबर, खुश खबर, खुश खबर. आमच्याकडे तिसरा टकाटक धडाकेबाज बिंदोला लावला बघा. जे हनुमान प्रसन्न, जे हनुमान प्रसन्न कराशी हनुमान शेठ मात्रे गौरीपाडा कल्याण व कुमार भावेश वसंत मोहित धामणगाव. फक्त बैल साईड उजवी दोन बाजण्या अर्धा गोंडा ठेवला आजच्या मैदानावर बघा. त्यांचं म्हणणं आम्हाला पूर्ण रकमेवर जोर पाहिजे.
आता या शर्यतीमध्ये उजवी साईड गेले. चालकाचं मालकाचं अभिनंदन. सुंदर गाडी आणली चालकाने.
आता हल्ल्या शर्यतीमध्ये उजवी साईड विजय चालकाचे मालकाचे अभिनंदन. बघा, खुश खबर, खुश खबर. आमच्याकडे तिसरा टकाटक धडाकेबाज बिंदोला आहे. जय हनुमान प्रसन्न. अरे यार, बघा सुंदर गाडी मैदान.